महसूल विभागामार्फत राज्यामध्ये महसूल पंधरवडा दिनांक 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधी दरम्यान 15 दिवसामध्ये साजरा करण्यात येत आहे. अंबाजोगाई तालुक्यामध्ये 1 ते 15 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्या पद्धतीने आज 6 ऑगस्ट रोजी आपल्या तहसील कार्यालय अंबाजोगाई येथे ई शिधापत्रिका वितरण, पाऊस आणि शेती या विषयावर आपण कार्यक्रम घेतला आहे. त्या कार्यक्रमामध्ये शेती संबंधित माहिती करता आपल्याला मंडळ कृषी अधिकारी यांनी शेती व पाऊस यासंबंधी आपल्याला सविस्तर माहिती देऊन त्याविषयी येणारं आवर्षण, दुष्काळ, पीक विमा आणि त्यांच्या विविध योजना याबाबत माहिती देण्यात आलेली आहे. आपल्या तहसील कार्यालयाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या पुरवठा विभागाच्या ज्या विविध योजना आहेत त्याच्यामध्ये अन्न सुरक्षा योजना आहे, अंत्योदय योजना आहे, APL योजना आहे. या योजना 2014पासून अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत राबवण्यात येत आहे. मागील वर्षी 16 मे रोजी शासन निर्णयानुसार आपण प्रत्येक शिधापत्रिका धारकांना ई शिधापत्रिका पुरवण्यात येत आहे. तर त्या अंतर्गत जे आपण या शिधापत्रिका धारक आहेत त्यांनी rcms.gov.in या साईटवर जाऊन ज्यांना कोणाला नवीन शिधापत्रिका पाहिजे असेल त्यांनी नवीन शिधापत्रिकेसाठी अप्लाय करणं आवश्यक आहे. ज्यांना नाव वाढ करायचे आहे ते नाव वाढीचे अर्ज ऑनलाईन करू शकतात. ज्यांना नाव कमी करायचे आहे ते नाव कमी करू शकतात. आणि आपण ह्या पंधरवड्यामध्ये शैक्षणिक कामासाठी किंवा इतर योजनासाठी ज्या ज्या लाभार्थ्यांनी ॲप्लिकेशन दिलेलं आहे त्यांना आपण लवकरात लवकर ई शिधापत्रिका वितरण करत आहोत. त्या ई शिधापत्रिका वितरणाबरोबरच जे इतर काही दाखले आहेत, रहिवासी असेल, उत्पन्न असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल असेल किंवा शेतकऱ्याचा दाखला असेल, नॅशनॅलिटी असेल, हे प्रमाणपत्र सोबत आपण निर्गमित करीत आहोत. यामुळे आपल्याकडे जे नवीन विवाहित झालेले विवाहित ज्या मुली असतील त्या मुलींची नावे आपण त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्यासाठी त्यांना आवाहन करत आहोत, जेणेकरून जे आता नवीन कुटुंब आहेत, ज्यांचे नवीन लग्न झालेले आहेत किंवा ज्यांचे नवीन लग्न होऊन जे दुसरीकडे मुली गेलेले आहेत त्यांची नावं कमी करणे आणि ते दुसरीकडून आपल्या तालुक्यात आलेल्या लग्न करून आलेल्या मुली आहेत त्यांच्या नाव वाढवण्याबाबत आपण तात्काळ कारवाई करून तात्काळ आपण उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून त्यांना शैक्षणिक काम किंवा कोणत्याही लाभापासून त्या वंचित राहणार नाही त्याची आपण दक्षता घेत आहोत. महसूल खातं नेहमीच या बाबतीत अग्रेसर राहिलेलं आहे. जरी समजा काही कारणामुळे 15 तारखेपर्यंत आपल्याला काही समजा कोणाला प्रमाणपत्र मिळाले नसतील तरी आपण पुढील काळामध्ये लवकरात लवकर त्यांना प्रमाणपत्र किंवा ई शिधापत्रिका उपलब्ध होईल असे पाहणार आहोत.